फवारणी करताना ही विशेष काळजी शक्यतो शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे. कीटकनाशक वगैरे वापरताना असा एक काही पोशाख, ह्याला जुगाड पण म्हणता येईल, असा पोशाख करा मोठ्या ऊसामध्ये फवारणी घेताना. मोठ्या ऊसामध्ये फवारणी करताना हे शेतकऱ्यांनी ह्यो असा जुगाड केला आहे. पंपाचा जो नोजल आहे तो डायरेक्ट मोठ्या काठीला बांधला आहे आणि मोठ्या ऊसामध्ये म्हणजे आता हा बघा जवळपास एक पाच सहा महिन्याचा ऊस आहे, जवळपास एकशे पस्तीस दिवस झालेत, एकशे एकशे पन्नास सॉरी पाच महिन्याचा ऊस आहे.
पन्नास पाच महिने झाले.
तर त्या पाच महिन्याच्या ऊसात कशी फवारणी करता येते ते तुम्हाला आता मी थोडक्यात दाखवतो.
वर टाकला, वर टाकला. वा.
हे अशा पद्धतीनं फवारणी करता येते पूर्ण मोठ्या ऊसामध्ये देखील. अजिबात म्हणजे खालच्या बाजूपर्यंत औषध येते. फक्त फवारणी करताना मजुरानं काळजी घेणं खूप गरजेचं आहे. एवढ्या मोठ्या ऊसावर सुद्धा फवारणी करताना बघा काही अडचण येत नाही, असं फक्त डोकं लावून काम करणं गरजेचं आहे. परत आता <clears throat> ह्या सरीतनं बघा ते म मामा आल्यात मागं, तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये आपण मास्टर केन आणि सोबत कीटकनाशक एक दिले, थोडं रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आहे त्यासाठी. तर आता ह्याच्यामध्ये बघा कशा पद्धतीने फवारणी होत्या.